हाय, नमस्कार मंडळी, मी pramila. माझ्या चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी 5 वाजल्यापासून तर 10 वाजेपर्यंतची माझी रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता मी गार्डनमध्ये आले. आता मी भाज्या पण वांगे तोडते. आमचा डॉग पण माझ्या मागे मागे येतो. रिओ, मम्मी काय करते रिओ? लगेच आला मागे. तर मी वांगे, मोठमोठे वांगे तोडते, टोपलीमध्ये ठेवते. आत्ता संध्याकाळच्या भाजीसाठी मी वांगे तोडते. हे भरपूर वांगे निघली. हे झाड आता तोडायचे आहे. वांग्याचे झाड खूप मोठे झाले, तरी वांगे आहे त्याला अजून चांगले 10-15 वांगे आहे अजून. इकडे पण वांगे आहे बघा, इकडे पण मोठमोठे वांगे ते काढतात. मोठाले वांगे आहे ना. या झाडाला खूप वांगे येतात. वांग्याचे झाड आहे पण एवढं काटे वगैरे नाही वांग्याला, कमी काटे असे, काटाळी वांगे नाही हा, साधे वांगे. ते बघा फूल पण बघ किती छान आलंय ना जास्वंदीच्या. अजून भाज्या कोणत्या भाज्या बरं, वालाच्या शेंगा पण आहे. अजून 2-3 दिवस लागेल वालाच्या शेंगा काढायला. अजून थोड्याशा बारीकच आहे त्या, अजून कडक भाजी पण आहे. अजून ही भाजी हे वांग्याची झाडं आहे बघा, अजून वांगे आहे त्याला. इकडे पण ते वांगे तोडायचे म्हणून इकडे लावून दिले छोटे छोटे झाडं. हे लिंबोणीची झाडं बघा, इथं पण वांगे आहे बघा अजून. आता हे छोटे छोटे वांगे अजून एक हप्त्यानंतर मी काढणार. इकडे गाड्या बघा आमच्या. आता इकडे फुलं आले आहे ना कुंडीमध्ये. हे कुंडीमध्ये वरती एक मी झाडाच म्हणजे फांदीच लावली होती, तरी पण त्याला फुलं आले बघा. आता संध्याकाळचे दिवा लावते मी किचनमध्ये. रोज संध्याकाळी 7 वाजता 7, 6:30च्या दरम्यान, 6:30 ते 7 वाजेपर्यंत आपण लक्ष्मीपूजनाचा टाईम असतो, त्यावेळेस आपण किचनमध्ये दिवा लावतो. मी साधा म्हणजे पंतीमध्ये दिवा लावते नेहमी संध्याकाळची. परत आता तुळशीला पण दिवा वगैरे लावते, अगरबत्ती लावते. हळदी कुंकू वगैरे लावून त्याची पूजा करणार आहे, आरती वगैरे करून. माझ्या वृंदावनला बघा सरस्वती, गणपती, लक्ष्मीचा फोटो आहे. अजून मागच्या साईडला पण आहे, ते मागे झाकल्या जातं ते. पुढे असं समोर गणपती बाप्पाची मूर्ती कोरलेली आहे वृंदावनला. तर मी आरती पण करते त्याची, गणपतीची आरती म्हणत असते. एवढं काम करता करता उशीर होतो ना, 6:30, 7 वाजतातच. तर देवपूजा आहे, देवपूजा करून घेते. देवपूजा आता आमच्या साहेबांनी केली, दिवा वगैरे लावला आहे. मी आता हळदी कुंकू वगैरे लावते. साहेबांनी आरती वगैरे झाली आहे, तोपर्यंत मी वृंदावन, तुळशी वृंदावनला दिवा वगैरे लावला. आता 7 वाजले, आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते.
पहिलं आता तवा ठेवते मी. आता वांग आहे ना, आता मोठमोठे वांगी आहे ती मी आता तव्यावर टाकते वाफायला. म्हणजे वांग्याचं भरीत करणार आहे मी. मोठमोठे वांगी काढणार आहे त्याच्यातले. आज एकसुद्धा किडकं नाही त्याच्यामध्ये. आता त्याला तेल लावून मी असं तव्यावर ठेवते. तुम्ही कधी खाल्ली का अशा पद्धतीची वांग्याचं भरीत? नाही तर असं पद्धतीनं करून बघा, खूप छान लागतं. पुन्हा आता वांग्याला मी तेल लावून असं ठेवणार आहे. त्याच्यावर आता पातेलं मी पालथं ठेवणार आहे. म्हणजे तव्यावरच पातेलं छान बसलं जातं, म्हणून तव्यावरच उकडीत असते ते. वांगे वाफून घ्यायचे चांगले, म्हणजे शिजूनच घ्यायचे एक प्रकारचे. म्हणजे जेवढे बसन तेवढे वांगे ठेवले मी आता सध्या. तोपर्यंत मी आता कांदा वगैरे कापते, त्याची मिरची, लसूण. कांदा कापते आता. हे असं छोटंसं मिक्सरचं भांडं, म्हणजे मिनी मिक्सरचं भांडं आहे छान. त्याच्यामध्ये मी आता कांदा कापून टाकते. आता पहिल्या आधी लसूण टाकते, 2-3 मिरच्या टाकणार आहे, हिरवी मिरची. 2-3 हिरवी मिरची टाकते. जास्त म्हणजे बारीक पण नाही, आपल्याला फक्त ठेसून घ्यायचं आहे ते असं, म्हणजे थोडं आबडधोबड वाटून घ्यायचं आहे ते जरा. पण वांगे शिजले का ते बघू, चेक करू आता. वांगे आता पातेलं काढते, ते वांगे परत उलटे करून ठेवायचे. ते वाफ आहे ना, पटकन जाते, म्हणजे वाफ चिमणी चालू केली.
मी आता कांदा, लसूण, अद्रक ते आता त्याच्यामध्ये बारीक केलं आहे आणि एका ताटामध्ये काढून ठेवलं आहे. आता मी पीठ मळायला घेतलं आहे, तोपर्यंत माझं पीठ मळून होईल. वांगे भाजूस तर आमचा तिघा चौघांचा स्वयंपाक होतो, त्याच्यामध्ये पीठ मळल्या जाते व्यवस्थित. ते वांगे भाजले आता जवळजवळ, परत चेक करते मी आता त्याचे झाले वांगे आता पूर्ण. आता हे थोडंसं 2 मिनटासाठी झाकून ठेवते परत, म्हणजे त्याला पाणी सुटतं, थंड पण होईल. तोपर्यंत पीठ मळते. पीठ मळून झालं आहे माझं आता. आता पोळ्याची तयारी करते. आता पीठ नाही, पीठ एका ताटामध्ये काढून घेते आता. 5-10 मिनटं असं तसं ठेवून देते पीठ मुरायला. एकदम छान मळल्या जातं त्याच्यामध्ये. हाताने असं करून घ्यायचं, थोडं तेल लावून ठेवायचं त्याला, तेल लावून मळून घ्यायचं थोडंसं कसं. मस्त एकदम पीठ झालं, एकदम पातळ, म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं पीठ मळल्या गेलं त्याच्यामध्ये. आता हे मग 5 एक मिनटं 10 मिनटं तरी असं ठेवायचं ते पीठ मुरायला. त्याचं प्लेट झाकण ठेवते. तोपर्यंत मी आता वांगे वरची साल काढून घेते त्याची वांग्याची. पूर्ण वांग्याची साल आता काढते मी आता. ते अजून थोडं गरमच आहे ना. पूर्ण वांग्याचे सालटे आता झाले काढून पूर्णपणे. तर ते बघते परत आहे का काही त्याच्यामध्ये, काय किडके वगैरे तर नाही आहे. परत बघते बा चेक करून ते आहे का काय. आता पहिलं कढई ठेवली मी, त्याच्यामध्ये तेल टाकते आणि कांदा फ्राय करायला ठेवते.
कांदा चांगला फ्राय होतं तोपर्यंत आपलं वांगे वगैरे असं हे करून घेते उलटणे असं. कांदा वगैरे फ्राय होतं तोपर्यंत त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची फोडणीला. आता मिरची, हिरवी मिरची आणि लसूण अद्रक ते वरतून टाकते त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ. चांगलं फ्राय होऊन द्यायचं चांगलं. कांद्याला पण असा गुलाबी रंग येईल तोपर्यंत हा परतून घ्यायचा कांदा. तोपर्यंत मी आता पोळ्याची तयारी करते. पोळपाट वगैरे घेतलं आहे. तर कांदा पण फ्राय झाला आहे तो. आता मी त्याच्यामध्ये हळद पण टाकायची. हळद टाकली आहे, थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, धन्या पावडर 1 चमचा धन्या पावडर, छोटा आहे 1 चमचा म्हणजे टाकला. मसाल्याच्या डब्यामध्ये चमचे असतात छोटे, ते चमचा टाकला. आता वांगे टाकते मी त्याच्यात सर्व असे आणि पूर्णपणे हलवून घेते ते. पूर्ण एकत्र होईस्तोवर हलवून घेते ते. पूर्णपणे हलवते आता ते. मिरची वगैरे कांदा सगळा एकत्र होईन असा पूर्णपणे असे तुटल्या पण जातात ते वांगे, म्हणजे असं उलटणे आणि हलवून पण घेते. आता मी दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे ते. पूर्ण वांगे टाकले.
याच्यावर झाकण ठेवायचं आता, झाकण थोडंसं. आता या दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे मी ते, तोपर्यंत इकडं पोळ्या होत्यात माझ्या. तवा ठेवल्या, त्या पोळ्या होत्यात, तोपर्यंत इकडं बारीक गॅसवर मस्त एकत्र होऊन जाईल मस्त आणि पूर्णपणे वांग्याला ते मिरची वगैरे लागल्या जाते वाफवून घेतल्यावर. तोपर्यंत मी आता पोळ्या करून घेते. पोळ्या करता करता 8 वाजले तोपर्यंत. पूर्ण स्वयंपाक करायला 8, 8:15 वाजतात. वांगे परत आता हलवून घेते ते वांगे. वांग्याचं भरीत झालं एकदम छान. झाकण ठेवलं परत आता पोळ्या तोपर्यंत भाजत्यात. तर वांग्याची भाजीचा गॅस बंद केला. आता हे पोळ्या मी पूर्णपणे पोळ्या पटापटा करून घेते आता.
माझ्या आता पोळ्या वगैरे झाल्या. पोळ्याला 15-20 मिनटं लागून जाते पोळ्या करता करता. 15-20 मिनटं, अर्धा तास होऊन जातो. झाले माझे आता पोळ्या वगैरे झाल्या. आता जेवणं वगैरे करतो तोपर्यंत. असं पोळ्याच्या डब्यात मी आता पूर्ण पोळ्या ठेवते. एका याच्यावर चाळणी, म्हणजे चाळणीचे त्याच्यावर मी पोळ्या हे करते. डायरेक्ट पोळ्याच्या डब्यात नाही ठेवीत मी, घाम येतो ना, त्याला पाणी सुटतं. आता आमच्या डॉग्ससाठी जेवण, त्याला पण चिकनचे पाय असतात ते ते करते. तोपर्यंत जेवण उस्तरीवच माझे घरातलं आवरून घेते मी. तोपर्यंत जेवणं वगैरे झाले आता आमचे. तर गॅस वगैरे, गॅसवाटा वगैरे स्वच्छ पुसून घेते. संध्याकाळ रात्रीचे जेवणानंतरचे भांडे घासते. भांडे वगैरे घासते आता. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हो.